आज शाहू जयंती सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर या दिवशी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा जन्म झाला त्यानंतर वीस वर्षांनी म्हणजे दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव या दिवशी शाहू महाराज कोल्हापूर संस्थांच्या गादीवर आले त्यांच्या हातात सत्ता आली सत्ता आल्याबरोबर राज्यकारभार करायचे म्हटल्यावर त्यांनी पहिलं काम केलं आणि ते म्हणजे आपल्या संस्थांचा दौरा केला त्यांनी पाहिलं आपल्या संस्थांमधले लोक गरीब आहेत दरिद्री आहेत अज्ञानी आहेत अडाणी आहेत निरक्षर आहेत अनेक रूढी परंपरा आणि अंधश्रद्धामध्ये अडकलेले आहेत तेव्हा त्या त्यातून त्यांना बाहेर काढणं आवश्यक आहे आणि पुढची अठ्ठावीस वर्षे शाहू महाराजांनी या जनतेला दारिद्र्यातून आणि अंधश्रद्धेमधून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले शाहू महाराजांच्या कार्याचा पाया होता वैज्ञानिक दृष्टिकोन कार आपल्या कारकिर्दीत शाहू महाराजांनी प्रचंड कार्य केलं त्यातल्या काही कार्यावर आपण नजर टाकूया ज्यातून आपल्याला त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन लक्षात येईल कोल्हापुरात प्लेगची साथ आली दुष्काळ पडला पण या प्रत्येक वेळी शाहू महाराजांनी त्याला धैर्यानं तोंड दिलं डॉक्टर नर्सेस आणि शिकाऊ पथक यांच्या साह्यानं उप उपचार केले पण कुठेही त्यांनी टाळ्या वाजवा आणि थाळ्या वाजवा म्हणजे प्लेग पळून जाईल अशा तऱ्हेचं विधान केलेलं नाही शाहू महाराजांचा वैज्ञानिक दृष्टिकोन यातून आपल्याला दिसून येतो त्यांनी काही सामाजिक प्रयोगसुद्धा केले यामध्ये त्यांनी भटक्या जमातीचे गुन्हेगार समोर जाणारे फासेपारदी त्यांना सोंतळीला आणून बसवलं ही कुटुंब पुढे त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय केली आणि हे कुटुंब त्यातून बाहेर पडू शकतात हे सिद्ध केलं म्हणजे काही गुणधर्म हे माणसांचे अनुवंशिक असतात तर काही परिस्थितीनं लादलेले असतात हे परिस्थितीनं लादलेले गुणधर्म आपल्याला बदलता येतात हे त्यांनी सिद्ध केलं डोंबारी माकडवाले यांच्याही वसाहती त्यांनी तयार केल्या आणि त्यांना चांगलं जीवन जगण्याची सोय करून दिली महाराजांनी काही शास्त्रीय प्रयोगसुद्धा केले त्यांनी कुत्र्यांच्या संकरीत जाती तयार केल्या तर त्यांनी घोड्यांच्या संकरीत जाती तयार केल्या काही पक्षांच्या सुद्धा त्यांनी संकरित जाती तयार केल्या होत्या यासाठी खास पेडॉल तयार केला होता धार्मिक बाबतीमध्ये महाराजांना अनेक अनुभव घेता आले महाराजांच्या सुनबाई इंदूमती राणीसाहेब वयाच्या साडे अकराव्या वर्षी विधवा बनल्या महाराजांनी त्यांना शिक्षण देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला आणि तो अंमलात सुद्धा आणला यावेळी त्यांनी कोल्हापुरातल्या मुलींच्यासाठी शिक्षण मोफत केलं शाळेच आणि कॉलेजच सुद्धा ब्राह्मणे तर समाजात शिक्षणाचा अभाव होता या मुलांच्या शिक्षणासाठी काय करावं महाराजांनी एक वसतिग्रह काढलं तीन वर्षानंतर पाहिलं तर या वसतिग्रहामध्ये फक्त ब्राह्मण मुलंच होती म्हणजे त्यांच्या लक्षातला हा प्रयोग आपला फसलेला आहे मग त्यांनी काही वाड्यावरती मुलं ठेवली वाड्यावरची मुलं खाऊन पिऊन आरामात राहिली पण त्यांनी शिक्षण घेतलं नाही हा प्रयोगसुद्धा फसला तेव्हा त्यांनी बोर्डिंग काढली एक दोन नव्हे कोल्हापुरात तेवीस बोर्डिंग काढली त्या त्या जातीच्या त्या त्या धर्माच्या पुढाऱ्यांना बोलवून घेतलं आणि सांगितलं ही तुमच्या मुलांच्यासाठी बोर्डिंग आहे ते तुम्ही मुलांना शिकवा आणि ही मात्र योजना त्यांची यशस्वी झाली शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी असे प्रयोग केलेले आहेत त्यांनी गाव कामगार पाटलांच्यासाठी शाळा चालू केली त्यांनी शिक्षकांच्यामध्ये आणखी एक प्रयोग केला होता वेतनी शिक्षक पण तीन वर्षांनी त्यांना तो विषय सोडून द्यावा लागला कारण त्यात ते काही यशस्वी होऊ शकले नाहीत अठराशे नव्याण्णव साली कोल्हापुरात वेदोक्त प्रकरण सुरू झालं आणि ते संपलं एकोणीसशे वीस साली ज्यावेळी छत्रपती शाहू महाराजांनी क्षात्र जगद्गुरूचं पीठ तयार केलं जुन्या राजवाड्यातील रेकॉर्ड रूमला आग लागली रेकॉर्ड जळून जाते कर्मचारी एकत्रित झाले पटापटा त्यांनी पाणी ओतलं आणि ते भिजवायचा प्रयत्न केला दुसऱ्या दिवशी या वाड्याच्या आणि आसपासच्या घरांच्या भिंतीवर आणि दरवाजावर रक्ताची बोटं उमटलेली दिसली काही ब्राह्मण अधिकारी आले म्हणाले महाराज हे दुश्चिन आहे काहीतरी अशुभ घडणार आहे शांती केली पाहिजे महाराज म्हणाले शांती करूया काय करूया त्यासाठी त्यांनी सांगितलं त्यासाठी जर आम्ही आलो आहोत आपल्याला पूजा घालावी लागेल शांती करावी लागेल महाराजांनी सांगितलं ठीक आहे आपण शांती करूया मी सगळा खर्च करीन पण लक्षात ठेवा शांती केल्यानंतर सुद्धा जर काही अशुभ घडलं तर मात्र मी तुमच्या पायात बेड्या ठोकीन कबूल असेल तर शांती करूया ब्राह्मण मंडळी ह्या ह्या करत हसत निघून गेली महाराज म्हणले असला फसवण्याचा धंदा बंद करा अनेक मंदिरात ब्राह्मण पुजाऱ्यांना बाजूला करून मराठा पुजारीचं काम करू लागले छत्रपती शाहू महाराजांनीसुद्धा आपल्या खाजगीकडील मंदिरामधून तिथं ब्राह्मणे तर पुजारी नेमला पण ही गोष्ट घरामध्ये करता येईना अंतपुरामध्ये ही गोष्ट शक्य झाली नाही तेव्हा महाराजांनी तिथं प्रयत्न केला त्या सांगण्यात आलं हे चालणार नाही धर्मभ्रष्ट करायचा नाही तेव्हा ब्राह्मण पुरोहितच पाहिजे ठीक आहे महाराजांनी बाहेरचा ब्राह्मण सुद्धा ठेवला परत आणि काही दिवस जाऊ दिले एक दिवशी महाराजांनी राणी सरकारना सांगितलं की आपण मत्स्य पुराण लावूया आणि मत्स्य पुराण चालू राहिलं रोज एक मत्स्य पुराणातला प्रकरण वाचन केलं जायचं त्याचा अर्थ जायचा आणि आता उद्यापन करायची वेळ आली त्यावेळी महाराजांनी सांगितलं आपल्याला दोघांना जोडीनं बसायला हवं आहे आणि दोघंही पूजेला बसले मत्स्य पुराणातला सत्तरावा अध्याय होता सत्तरावा अध्याय सुरू झाला ब्राह्मण पुजारी एक एक वाचायला लागला आणि त्यानं सांगितलं अनंगदान व्रत करावं अनंगदान व्रत करायचं म्हणजे बाईनी चांगले चुंगले दागदागिने घालून कपडे घालून नटून थटून आपलं शरीर पुरोहिताला अर्पण करायचं अर्थ ल, हा अर्थ ऐकल्याबरोबर महाराज म्हणाले म भटीबुवा जरा पुन्हा एकदा सांगा बरं भटजीबुवानी आपलं म्हणणं रिपीट केलं आणि इकडं राणी सरकार उठल्या त्यांनी तिथंच सांगितलं भटजीबुवा चालते व्हा आणि अशा तऱ्हेनं या अंतपुरामधून सुद्धा महाराजांनी ब्राह्मण पुजाऱ्यांची हकालपुटी करून एक ज्योतिषी महाराजांना भेटायला आला होता दूरवरून आला होता आणि त्याच्याकडं अनेक राजे राजावाड्यांनी दिलेली सर्टिफिकेटसुद्धा होती मध्यस्थानं महाराजांची ओळख करून दिली ज्योतिष महाराज पुढे झाले मुजरा करायला लागले महाराजांनी एकच त्यांच्या कांशीला ठेवून दिले धडपडले सगळे कागदपत्र बाजूला पडली महाराजांनी लग कोण आहे तिकडे तुरुंगात टाकायला या ज्योतिषाला तुरुंगात टाकण्यात आलं दुसऱ्या दिवशी सकाळी ज्योतिषाकडं कालचाच अधिकारी परत गेला म्हणाला ज्योतिषी बोवा उठा अंग स्नान करा गरम पाण्याची सोय केलेली आहे महाराजांना भेटीला जायचे ज्योतिषी म्हणाला अरे काल तर मला एक सपोर्ट बसलेली आहे मला तुरुंगात घातले आणि आज परत बोलवायला आले पण नाही चला चला ज्योतिषी बोवा सगळं आपलं आवरलं पुन्हा सगळं आपल्या हातात बाळ घेतलं आणि दरबार झाले बरं दरबारामध्ये महाराजांना त्यांनी मुजरा केला महाराज म्हणाले ज्योतिषीबा बोला काय हवंय ज्योतिषबा म्हणाले महाराज काल तुम्ही मला थप्पट मारली तुरुंगात घातलं आणि आज पुन्हा आजराने बोलवत आहे काय नेमकं चाललंय महाराज म्हणाले ज्योतिषी बुवा काल तुम्हाला तुरुंगात बसावं लागणार आहे हे तुम्हाला भविष्य स्वतःचं भविष्य कळलं नाही आणि स्वतःचं भविष्य तुम्हाला कळलं नाही तुम्ही आमचं भविष्य काय सांगणार संपूर्ण दरबारासमोर हा एक प्रयोग झाला की ज्योतिषाला त्या भविष्य वगैरे काही कळत नसतं महाराजांनी अनेक घटनांमधून छोट्या छोट्या प्रयोगामधून अशा अनेक गोष्टी लोकांच्या शिकवण्यात आणलेल्या आहेत त्यासाठी मोठा ग्रंथ लिहिण्याची गरज त्यांना पडली नाही महात्मा फुलेंच्या प्रमाणच शाहू महाराजांना सुद्धा वाटत होतं की आपल्या प्रजेला या रयतेला शिक्षण दिलं की ते अंधश्रद्धेमधून बाजूला होतील त्यांनी शाळा काढल्या कॉलेजेस काढली बोर्डिंग चालवलीत अनेकांना अनुदानं दिली पण मित्रांनो आज आपल्याला काय दिसतंय आपण जे शिक्षण घेतलं त्या शिक्षणामधून शाहू महाराजांचा विचार आपल्यापर्यंत पोहोचलाच नाही ज्या कोणी शिक्षण दिलं ज्या कोणी अभ्यासक्रम तयार केला त्यांनी या गोष्टी आपल्यापर्यंत यूज दिल्या नाहीत आणि त्यामुळं शाहू महाराजांचा हा प्रयोग शिक्षण देण्याचा प्रयोग यशस्वी झाला आहे काय तो यशस्वी व्हायचा असेल तर आपल्यालासुद्धा भारतीय घटनेत सांगितलेला वैज्ञानिक दृष्टिकोन अंमलात कसा आणता येईल त्याचा प्रयत्न करायला हवा आहे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूल समिती त्या दिशेनं प्रयत्न करत असेन तुमच्या प्रयत्नांची साथ मिळाली तर आपल्याला शाहू महाराजांचे विचार लोकांच्याकडून पोहोचवता येतील